अनपेक्षित प्रेम...❤ भाग-2. राधिका खाऊकी गिडू नजरेने आकाशकडे बघत होती. बिचारा आकाश तर तिचा रणरागिणीचा अवतार बघून जाम घाबरलेला होता. आकाश, रिया आणि अभि आणि राधिका डायनिंग टेबलवर बसून पावभाजी खात होते. खरं तर फक्त तिघच जण खात होते. अभिही असं काही खायलाच नको म्हणत होता. त्याचं डायट होतं ना, तो डायट काटेकोरपणे पाळायचा. याच्या सोबत बसून तो फक्त काकडी खात होता. आकाश मात्र खाली मान घालून पावभाजी खात होता. राधिकाकडे बघण्याचीही त्याची हिंमत होतच नव्हती. आकाश आणि अभि आले तोवर खूप उशीर झालेला होता. वेदू तर झोपली पण होती. कविताबाईही आज लवकर झोपलेल्या होत्या. आजच्या धावपळीमुळं त्याही थकल्या होत्या. आकाशने तर आल्या आल्या रिया आणि राधिकाची माफी मागितलेली होती. पण राधिका ऐकेल तेव्हाच ना. अभिलाही असं कोणाच्या घरी न बोलावता जाणं चांगलंच वाटत नव्हतं. तेथे त्याला खूपच ऑकवर्ड फील वाटत होतं. त्यात आकाश खालची मान वर करत नव्हता. बोलत नव्हती म्हणून ती. शेवटी रियाच बोलली. रिया म्हणाली, राधिका बस झालं ना, एवढं का रागवते ग त्याच्यावर? तो म्हणतोय आहे ना तो कामात होता म्हणून, आणि आता आला आहे ना एवढ्या वेळात वेळ काढून, सोड ना राग. रियाच्या बोलण्यामुळं आकाशलाही थोडा धीरच आला होता. त्याने मोठी हिंमत करून वर पाहिलं, पण राधिकाच्या धारदार नजरेला त्याची नजर भिडली आणि त्याने परत मान खाली घातली. अभिला आपल्या मित्राची अशी अवस्था बघून जाम हसायला येत होतं. काय काय होतं ना प्रेमात माणसांचं. आकाश म्हणाला, सॉरी ना राधिका. राधिका म्हणाली, रिया त्याला सांग मला त्याच्याशी एकही शब्द बोलायचा नाही आहे म्हणून. किती वाट पाहिली मी त्याची. काही फोन मेसेज करायची पद्धत असते की नाही? सगळी मुळं कोळंबलून गेलेली होती त्याच्यामुळं. आकाश म्हणाला, राधिका मी मीटिंगमध्ये अडकलेलो होतो ना गं, मला वेळच नाही मिळाला तुला कळवायला. तुझा विश्वास नसेल तर माझ्यावर तर तू अभिला विचार ना, त्याच्यासोबतच तर होतो ना मी मीटिंगमध्ये. अभिनी तिरकी नजर करून आकाशकडे बघितलं. अभि स्वतःशीच बडबड करत होता, किती खोटं बोलतो ना हा, काही कुठली मीटिंग वगैरे नव्हती, सरळ सरळ विसरला होता हा बड्डेची पार्टी. अभि म्हणाला, हो राधिका, वेळेवर मीटिंग प्लॅन झाली होती, त्यात आकाशची काही चूक नाही आहे, मीच थांबवून घेतलं होतं त्याला. सॉरी ना, मला या बड्डे पार्टीबद्दल माहीतच नव्हतं ना. राधिका म्हणाली, नाही नाही अभि, प्लीज तू नको ना सॉरी म्हणू. मला एकदा आकाशने फक्त कळवलं असतं तर एवढा राग आलाच नसता ना. तसंही माझं खाऊन झालेलंच आहे. राधिका तिथून उठून बाहेर गेली. पाठोपाठ आकाशही तिच्या मागे मागे निघून गेला होता. आता फक्त तिथे रिया आणि अभिच राहिलेले होते. काय बोलणार होते दोघं एकमेकांशी? साधी ओळखही तर नव्हती ना त्यांची.
रिया पण नुसतं गुपचूप बसून बसून कंटाळलेली होती. इंटरव्ह्यूबद्दल बोलायचं तर चांगलं नाही वाटणार. तिला तिथून उठताही येत नव्हतं. आपल्या घरी आलेला पाहुणा आहे, असं कसं त्याला एकटं सोडून निघून जायचं आपण? पण असं चूप बसून कसं चालणार? काहीतरी बोलावंच लागेल ना. आणि रियाची नजर त्याच्या हातात असलेल्या काकडीवरच गेली. रिया म्हणाली, सॉरी म्हणजे तुम्हाला असं काकडी खावी लागत आहे. मी तुमच्यासाठी ज्यूस आणू का? अभि म्हणाला, नाही नाही नको, it's okay. Riya म्हणाली, असं कसं, नुसतं काकडी खाऊन काय पोट भरणार आहे का तुमचं? मी पटकन आणते ना ज्यूस. रिया अभिसाठी ज्यूस घेऊन आली होती. अभि म्हणाला, thank you आणि सॉरी पण, म्हणजे मी असं न बोलवता आलो ना, आणि माझ्यामुळं तुम्हाला त्रास. रिया म्हणाली, नाही नाही, त्रास काय त्यात, उलट मलाच खराब वाटत आहे. तुम्ही आले आणि माझ्याकडे काहीच नाही तुम्हाला खायला देण्यासाठी. अभि म्हणाला, It's okay. By the way, we have bringing something for birthday girl. Abhi एक सुंदरशी डॉल रियाला देतो. अभि म्हणाला, खरं तर हे तिलाच द्यायला हवं होतं, पण आम्हाला यायला उशीर झाला ना, आणि बर्थडे गर्ल तर झोपली असेलच. रिया म्हणाली, thank you so much, छान आहे हा, तिला आवडेलच. तेवढ्यातच आकाश तेथे आला. आकाश म्हणाला, ब्रो, तुझ्या गाडीची चाबी दे ना, मी पटकनच आलो. अभि म्हणाला, What wait, where are you going? Akash म्हणाला, ब्रो, राधिकाला आईस्क्रीम पाहिजे, तिला घेऊन जातो आणि पटकन परत येतो मी. अभि म्हणाला, पण आकाश तू गेल्यावर मी तेथे काय करू? आकाश म्हणाला, ब्रो, आज जर मी तिला आईस्क्रीम नाही खाऊ घातलीत ना तर ब्रेकअप होईल रे माझं. रिया तर फक्त एकदा आकाशकडे बघत होती आणि एकदा अभिकडे. तिला हसू पण येत होतं. खरंच काय नमुनी मैत्रिणी आहे ही आपली, किती त्रास देते ना आकाशला. अभि म्हणाला, फाईन गो. अभिने खिशातून गाडीची चाबी काढून त्याला दिली. पण प्लीज लवकर या तू. राधिका आणि आकाश निघून गेले होते. आता रियाला जास्तच ऑकवर्ड फील वाटू लागत होतं. इतका श्रीमंत माणूस आपल्या एवढ्याशा घरात, बोर होत असेल ना यांना. रिया म्हणाली, मी TV लावून देऊ का तुम्हाला, म्हणजे तुम्हाला बोर होत असेल तर? अभि म्हणाला, नको नको, आपण बाहेर बसायचं का? रिया म्हणाली, हो चालेल ना. दोघेही बाहेर आले. रात्रीचा गारवा हवेत जाणवतच होता. दोघेही काही न बोलता फक्त इकडून तिकडं फेऱ्या मारत होते. अभि म्हणाला, तुम्हाला एक विचारू का? रिया म्हणाली, हो विचारा ना तुम्ही. अभि म्हणाला, तुमचं शिक्षण एवढं आहे, एवढा कामांचा अनुभव आहे तुम्हाला, मग हा सिक्युरिटीचा जॉब कशाला करायचा आहे तुम्हाला? रिया म्हणाली, मला पैशाची गरज आहे आणि तुमच्या कंपनीत सॅलरी खूप आहे ना.
अभि म्हणाला, ओके. एवढंच काय तो फक्त बोललो. तसं त्याच्या मनात खूप प्रश्न होतेच. तिचं लग्न झालं नाही तर तिला मुलगी कशी आहे? म्हणजे दत्तक घेतली आहे का हिने, की ही मुलगी की हिचीच आहे? खूप उत्सुकता लागली होती त्याला जाणून घेण्याची. पण असं अचानक कसं विचारायचं ना तिला, तेही एवढं पर्सनल. नको नको, त्यापेक्षा आकाशलाच विचारेल मी. नाही म्हणता म्हणता अर्धा तास होऊन गेला होता आणि मग कुठं राधिका आणि आकाश परत आलेले होते. ते एकदम हातात हात घालून. दोघांच्याही चेहऱ्यांवर हसू होतं. चला म्हणजे निस्तरलं यांच्यातील सगळं. अभि आणि रियाने मनातील हुश केलं. अभि म्हणाला, ऑल गुड ब्रो. आकाश म्हणाला, यस. अभि म्हणाला, निघायचं का मग आता? आकाश म्हणाला, राधिका पुन्हा सांग, तुला सोडायचं का घरी तुझ्या, की इथेच थांबणार आहेस तू आज? राधिका म्हणाली, नाही, आज मी इथेच थांबणार आहे रियाजवळ. राधिका रियाला मिठी मारत बोलत होती. राधिका म्हणाली, त्यापेक्षा तू पण येथेच थांब ना आकाश. राधिका एकदम गोड स्वरात बोलत होती. आकाश पण तिच्याकडे प्रेमाने बघत होता, पण त्यांना पाहून रियाला मात्र टेन्शनच आलं होतं. आकाश थांबला तर त्यांच्यासोबत हे अभि भोसले पण थांबतील. नाही म्हणजे हे लोक थांबले तर चांगलंच आहे, पण यांना झोपायचं कुठं मग? आणि यांना झोपायला जागा दिली तर आम्ही कुठं झोपायचं मग? तिने अभिकडं पाहिलं तर त्याच्याही चेहऱ्यांवरचं टेन्शन आलेलंच होतं. अभि म्हणाला, गॉड, या मुलामुळं मला इथे रात्र काढावी लागेल काय माहिती बाबा. ब्रो, जर तू 2 सेकंदात इथून निघाला नाहीस ना तर you R fired. उद्यापासून ऑफिसला येऊ नकोस. अभिच्या बोलण्यामुळं आकाश लगेच त्याच्या तंदणीतून बाहेर आला आणि पटकन गाडीत जाऊन बसला. अभि पण बसला आणि ते निघाले. राधिका आणि रिया आतमध्ये आल्या. वेदू कविता बाईंसोबत झोपलेलीच होती. रिया फ्रेश होऊन आली आणि बघते तर काय, तर राधिका फोनवर लागलेलीच होती आकाशसोबत. आताच तर थोडा वेळ आधी यांच्यासोबत होती ही, आता लगेच फोनवर. पण हिला काय लव्हेरिया झाला की काय? रियाने लाईट बंद केली आणि ती राधिकाच्या बाजूला पडली. का कुणास ठाऊक, पण आज तिला राधिकांचा हेवा वाटतच होता. ती आकाशसोबत किती खुश आहे ना, आणि आपल्या आयुष्यात कोणीच नाही. अर्थातच आपल्या या अवस्थेला आपणच जबाबदार आहोत असं तिला वाटू लागलं. पण तसेही आपण एकटे कुठं आहोत? वेदू आहे ना, आई पण आहे आणि जीवाभावाची मैत्रीण तर आहेच माझ्यासोबत. विचार करता करताच रियाला झोप लागून गेली. इकडं अभि मात्र खूप कंटाळलेला होता. आकाश मस्त फोनवर लाडीगोडी लावून राधिकाशी बोलत होता आणि अभि फक्त ड्रायव्हरसारखी गाडी चालवत होता. खरं तर त्याला रियाबद्दल विचारायचं होतं, तिच्या मुलीबद्दल विचारायचं होतं, पण आकाशकडे बघता ते काही आता शक्य नाही असं त्याला कळून गेलं होतं.
सकाळी नेहमीसारखीच रिया आणि वेदूंची गडबड चालूच होती. शाळेच्या तयारींसाठी राधिका आणि कविताबाई दोघींनाही बघून हसत होत्या. शेवटी वेदूच झाली तयार आणि गेली एकदाची शाळेत. राधिका आणि रिया दोघीही नाश्ता करायला बसलेल्या होत्या. दोघींनाही ऑफिससाठी निघायचं होतं ना. पण तेवढ्यातच तेथे आकाश आला. राधिका म्हणाली, वाव आकाश, तू एकदम सकाळी सकाळी आलास. तुला माझी आठवण येत होती ना? रियाने तर डोक्यालाच हात मारून घेतला. आकाश म्हणाला, हो राणी, पण मी एका वेगळ्याच कामासाठी आलेलो आहो इथं. मला रियाशी थोडं बोलायचं आहे ना म्हणून. रिया लगेच सावरून बसली. रिया म्हणाली, हां बोला ना आकाश, पण आधी सांग काय खाशील तू? आकाश म्हणाला, नाही, मी नाश्ता करून आलेलोच आहो. तू आधी माझं बोलणं व्यवस्थित ऐकून घे आणि नीट लक्षात ठेव. तुला उद्यापासून जॉईन करायचं आहे. रिया म्हणाली, काय उद्यापासूनच? कसं शक्य आहे ते? मी अजून माझ्या आधीच्या ऑफिसमध्ये राजीनामा दिलेला नाही आहे, तुला माहीत आहे ना? आणि आज जरी मी दिला ना तरी एक महिना थांबावं लागेल मला. पुढच्या महिन्यापासून मी जॉईन करेल ना. आकाश म्हणाला, ते पॉसिबल नाही आहे. अभिला अर्जंट सिक्युरिटी हवी आहे. रिया म्हणाली, मग आता काय करायचं? आकाश काहीतरी विचार करत बोलत होता. आकाश म्हणाला, काही हरकत नाही. एक काम कर, तू आज तुझ्या ऑफिसला जा आणि राजीनामा देऊन ये आणि उद्यापासून आमचा ऑफिस जॉईन कर. बाकीचं मी पाहून घेईल. रिया म्हणाली, अरे पण कसं, असं नाही सोडता येणार ना मला जॉब. आकाश म्हणाला, रिया मी म्हटलं ना मी बघतो म्हणून, तू फक्त राजीनामा देऊ नये. रिया म्हणाली, ओके. आकाश म्हणाला, आणखीन एक, कंपनीचे काही रूल्स आहेत, म्हणजे वेळेतच कामाला पोचणे. तुझा जॉब असा आहे की तुला अभिच्या वेळेनुसार तुझा वेळ मॅनेज करावाच लागेल. उशिरापर्यंत मीटिंग्स वगैरे सगळं हँडल करावं लागेल. रिया विचारात पडली, मग वेदूला कसा वेळ देणार मी? घरची कामं सगळं आईवर पडेल. इतका वेळपासून सगळं शांतपणे ऐकणाऱ्या कविताबाई आत येत बोलत होत्या. कविता म्हणाली, रिया तू आलेली संधी आता सोडू नकोस बाळा. चांगला पगार आहे आणि वेदूची अजिबात काळजी करू नकोस. मी आहे ना तिच्याकडे लक्ष द्यायला. राधिका म्हणाली, हो रिया, आता कुठलाही मागचा विचार करू नकोस. आता तुला एवढा चांगली ऑफर आलेली आहे तर तू सोडू नकोस. आकाश म्हणाला, आणि रिया तुला एका वर्षाचा बॉन्ड पण साईन करावा लागेल. रियाने 2 मिनिटं विचार केला आणि तिच्या डोळ्यांसमोर तिचे सगळे स्थगित बिल आले. वेदूची स्कूल फी दिसली. रिया म्हणाली, ठीक आहे, मी करते उद्यापासून जॉईन. आकाश म्हणाला, that like a good girl. तुझ्या राजीनाम्याचं मी बघतो काय करायचं ते. मी निघतो आता. तुम्हाला सोडू का तुमच्या ऑफिसला?
राधिका म्हणाली, हो प्लीज, आधीच उशीर झालेला आहे आम्हाला. कविताबाईंचा निरोप घेऊन रिया आणि राधिका ऑफिसला निघालेल्या होत्या. आकाशने राधिका आणि रियाला त्यांच्या ऑफिसमध्ये सोडलं. रिया थोड्याच वेळात तिचा राजीनामा घेऊन तिच्या सरांकडे गेली. ती मनातच शब्दांची जुळवाजुळव करत होती. कसं सांगायचं की आजच ऑफिस सोडणार आहे म्हणून, उद्यापासून येणार नाही. ते कसे काय इतक्या लवकर राजीनामा स्वीकारतील माझा? नियमानुसार तर एक महिना मला थांबावंच लागेल, पण एक महिना एवढा वेळ नाही ना माझ्याकडे, नाहीतर दोन्ही नोकऱ्या हातातून जातील. आकाश म्हणाला, तो बोलला म्हणून म्हणत होता. काय झालं असेल? बोलला असेल का तो? फोन करून विचारू का मी? नाही नाही, तो काय रिकामा आहे का? त्याला पण त्याची कामं आहेत ना. आधीच किती मदत केली आहे त्यांनी माझी. तो आणि राधिका जर माझ्या आयुष्यात नसते तर माहीत नाही मी आता कुठे असते. आधी मी सरांशी बोलून बघूया का? नाही जमलं तर मग आकाशला कॉल करून सांगेल. पण झालं काही उलटच. तिचा राजीनामा लगेच स्वीकारला गेला. सर म्हणाले, Congratulations Riya, you are placed in Bhosale group. मला आताच तिथून कॉल आलेला होता. रिया म्हणाली, thank you sir. रियाने बाहेर आल्यावर एक कळकडून मिठी मारली राधिकाला. रिया म्हणाली, माझं काम झालं Radhika. Thank you so much Akash, तो खूप मदत करत आहे मला. पण राधिका काही बोलेल तेव्हा ना. ती मात्र तोंड पाडून बसलेलीच होती. रिया म्हणाली, काय झालं ग राधिका, असं तोंड पाडून का बसलीस तू? काही झालं का? आकाशशी पुन्हा भांडलीस का तू? सांग ना मला, काय झालं तुला? राधिका म्हणाली, आकाश कुठे आला मध्येच, आणि मी नसते भांडत त्याच्याशी, तो करतो तसा म्हणून चिडचिड होते माझी थोडीफार. रिया म्हणाली, बरं असू दे, आता तोंड पाडून का बसली आहेस तू ते तरी सांग ना मला. राधिका म्हणाली, रिया तुला माहीत आहे ना मला ऑफिसमध्ये तुझ्याशिवाय कोणी मैत्रीण नाही आहे म्हणून. बाकी सगळ्या शिष्ट आहेत एकदम. आता तू पण उद्या गेली तर मी एकटी पडेल ना गं. रिया म्हणाली, राधिका मला कळत आहे गं, पण मला पण तिथे कोण आहे सांग बरं. आणि तुझ्यासारखी मैत्रीण मला दुसरी कुठेच मिळणार नाही. You are my very best friend. आणि प्लीज अशी नाराज नको राहूस ना गं. तुझाच हट्ट होता ना की मी हा जॉब करू म्हणून. आणि तुला नको असेल तर मी नाही जात, तुझ्यासोबतच थांबते. राधिका म्हणाली, ए वेडाबाई, असं काही नाही, पण तू मला आधी प्रॉमिस कर की तू प्रत्येक रविवारी मला भेटायला येशील म्हणून आणि रोज माझ्याशी कॉलवर बोलशील. रिया म्हणाली, ते काय सांगायचं असतं, मलाच करमणार नाही तुझ्याशिवाय. ठरलं तर मग आता प्रत्येक रविवार तुझा. रियाच्या जागेवर आता नवीन मुलगी येणार होती. रियाने तिला तिचं काम समजावून सांगितलं. नंतर काही महत्त्वाच्या फाईल तिने तिच्याकडे सोपवलेल्या होत्या.
आणि ती आणि राधिका ऑफिसच्या बाहेर पडल्या. दोघींनी छान गप्पा मारत कॉफी घेतली आणि मग रिया तिच्या घरी आली. तिला लवकर घरी आलेलं बघून वेदू मात्र खूप खुश झाली होती. पण रियाचं कशातच लक्ष नव्हतं लागत. खरं तर रियाला हे सगळं खूप कठीण वाटत होतं. गेली 4 वर्ष ती एकाच कंपनीमध्ये काम करत होती, जिथे तिच्या जीवाभावाची मैत्रीण तिच्यासोबत नव्हती. पण आता सगळं बदलणार होतं. नवीन कंपनी, नवीन जॉब, नवीन पोस्ट, नवीन कामे आणि नवीन ठिकाण. आकाश आहे म्हणा, पण तो काय कायम आपल्यासोबत राहणार आहे का? त्याला त्याची कामं पण तर असतात ना. रात्री काही केल्या तिला झोपच लागत नव्हती. कधीतरी उशिरा तिला झोप लागली, पण सकाळी अलाराममुळं तिला लवकरच जाग आली होती. पहिल्याच दिवशी तिला उशीर नव्हता ना करायचा, म्हणून तिने तिचं सगळं आवरलं आणि वेदूलाही पटकन तयार केलं. वेदू शाळेत गेली आणि रियाला हायसं झालं होतं, कारण सगळ्यात कठीण काम रियासाठी कुठलं असेल तर ते वेदूला शाळेसाठी तयार करणं. रिया म्हणाली, आई मी निघते गं आता. कविता म्हणाली, अगं हो, एक मिनिट थांब फक्त. रिया म्हणाली, आई उशीर होतो ना गं मला, मला पहिल्याच दिवशी लेट नाही व्हायचं. कविता म्हणाली, हो हो, हे घे, चल हात पुढं कर आधी, आज पहिला दिवस आहे ना नवीन नोकरीचा म्हणून. कविताबाई तिच्या हातांवर दही साखर देत म्हणत होत्या. रिया म्हणाली, thank you आई. रिया तिच्या आईच्या पाया पडली. कविता म्हणाली, रिया बाळा, आज तर माझं ऐक ना, आज पहिला दिवस आहे ना नोकरीचा, मग आज तर देवाच्या पाया पड ना तू. रिया म्हणाली, आई प्लीज प्लीज आज नको आ, मी तुझ्या पाया पडली ना आणि तूच माझा देव आहेस, बाकी कोणीच नाही. कविता म्हणाली, असं नकोच ना बोलू बाळा, देवांचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं असतं, तुझी सगळी कामं मार्गी लागतील बघ. रिया म्हणाली, असं काही नसतं आई, आपण चांगले कर्म केले तर आपल्याला त्याचं फळ मिळतंच. आणि माझा नाही देवावर विश्वास, तुला माहीत आहे ना गं, तुझा आहे म्हणून मी तुला काही म्हणत नाही. तुला करायची आहे देवांची पूजा, तू कर ना, पण प्लीज मला काही म्हणू नकोस फक्त. जाऊ दे, येते मी, संध्याकाळी आली की बोलू आपण, काळजी घे. कविता स्वतःशीच बडबडत होती, काय मुलगी आहे ही, मला म्हणते काळजी घे, सतत तिच्याच तर काळजी लागून राहते ना मला. आयुष्य आहे हिच्यासमोर, कसं काढणार ही एकटी, आणि म्हणते देवावर विश्वास नाही. देवा तूच अक्कल दे रे हिला काहीतरी. रिया लवकरच ऑफिसला पोचली. तिने रस्त्यातच आकाशला निघाली म्हणून मेसेज टाकलेलाच होता.
पण मग त्याने तो आज ऑफिसला उशिरा येण्याचं कळवलं होतं. तिथे पोचल्या पोचल्या रियाने राधिकाला कॉल केला होता. दोघी बोलतच होत्या की तेव्हाच रियाजवळ एक मुलगी आली. ती मुलगी म्हणाली, एक्सक्यूज मी, तुमचं नाव रिया आहे का? रिया म्हणाली, राधिका, मी तुझ्याशी नंतर बोलते हां. हो, मीच रिया आहे. ती मुलगी म्हणाली, तुम्ही बॉसच्या न्यू सेक्रेटरी आहात का? रिया म्हणाली, हो, आजचा पहिला दिवस आहे माझा. ती मुलगी म्हणाली, तुम्हाला सरांनी बोलवलेलं आहे. ती पुढची कॅबिन आहे ना, ती त्यांचीच आहे. रिया म्हणाली, ओके, thank you हां, मी जाते लगेच. Riya, may come in sir? Abhi म्हणाला, यस, कम इन. रिया म्हणाली, गुड मॉर्निंग सर. अभि म्हणाला, गुड मॉर्निंग मिस रिया, बसा तुम्ही. अभि त्यांचा लॅपटॉपमध्ये बघतच बोलत होता. रिया त्याच्यासमोर बसली. 10 मिनिटे निघून गेले तरी तो काहीच बोलला नाही. ती बिचारी तशीच अवघडून बसलेली होती त्याच्यासमोर. रिया स्वतःशीच बोलत होती, काय माणूस आहे हा, इथे मला बोलावलं आणि स्वतःच काम करत बसलेला आहे. साधं वर पण बघत नाही हा. काय करू मी? मीच आवाज देऊ का याला? मी विचारू का, का बोलावलं म्हणून मला? आणि आता इथे का बसून ठेवलं आहे मला? रिया विचार करतच होती तो अभिने तिच्यासमोर एक डायरी ठेवली. अभि म्हणाला, या डायरीमध्ये माझं रोजचं वेळापत्रक आहे आणि आजच्या सगळ्या मीटिंगच्या वेळाही आहेत. हे सर्व लक्षात ठेव. उद्यापासून माझं रोजचं वेळापत्रक सांभाळत सगळ्या मीटिंग ऑर्गनाईज करायच्या आहेत तुम्हाला. तुमचा डेस्क माझ्या केबिनच्या बाजूलाच आहे. सध्या तुम्ही तुमचं काम चालू करून द्या. बाकी आकाश आल्यानंतर तो तुमचं काम तुम्हाला समजावेलच. रिया म्हणाली, ओके सर. अभि म्हणाला, ठीक आहे, तुम्ही येऊ शकता मग आता. रिया तिथून बाहेर पडली. तिने तिच्या डेस्कवर सामान ठेवलं आणि कामाला लागली. ती अभिंचा रोजचा दिनक्रम बघत होती आणि तिला आश्चर्य पण वाटलं. रिया स्वतःशीच बडबडत होती, किती काम करतात ना हे, दिवसभर फक्त काम, काम आणि काम. घरच्यांना काही वेळ देतात की नाही हे? पण रिया हे इतकं काम करतात म्हणून कंपनी आता या स्तरावर आहे आणि किती प्रोफेशनल आहे. पाहिलं ना आता, साधी ओळख पण नाव दाखवली आपल्याला. असू दे, आता आपण आपल्या कामातच लक्ष देऊया. रियाने त्याचं आजचं वेळापत्रक पाहिलं. आज संध्याकाळी 5 वाजता त्यांची एक मीटिंग होती. ती पण बाहेर होती, रॉयल हॉटेलमध्ये. डिनर मीटिंग म्हणजे त्याचं लोकांसोबत डिनर पण करणार होते हे. अरे बापरे, म्हणजे आपल्याला पण त्याच्यासोबत राहावं लागेल का?
आधी मीटिंग मग डिनर, किती उशीर होईल ना घरी जायला. वेदू वाट पाहत असेल माझी. आकाश म्हणाला, हॅलो मॅडम, कुठं हरवल्यात तुम्ही? रिया म्हणाली, अरे आकाश, तू लवकर आलास? आकाश म्हणाला, हो मग यावंच लागलं ना बाई. तुझ्या मैत्रिणीने फोन करून करून मला पागल केलं बाई आज. माझ्या मैत्रिणीचा आजचा पहिला दिवस आहे कामाचा. लवकर पोचलो, तिला जमतंय की नाही बघ जाऊन म्हणून. तिच्यासोबत थांब, तिला मदत कर. आकाश तिच्या समोरच्या चेअरवर बसत बोलत होता. रिया म्हणाली, ही राधिका पण ना, सॉरी हां, माझ्यामुळं तुला त्रास झाला का? आकाश म्हणाला, काही त्रास वगैरे नाही रिया, माझं काम लवकर झालं म्हणून मी निघून आलो. आणि आज मी दिवसभर तुझ्यासोबतच थांबणार आहे. तुला तुझं काम सगळं सगळं व्यवस्थित समजून सांगेल. रिया म्हणाली, thank you आकाश. बरं मला सांग, सरांची जर बाहेर कुठं मीटिंग असली तर मला जावं लागेल का त्यांच्यासोबत? आकाश म्हणाला, हो रिया, तू त्याची पर्सनल सेक्रेटरी आहेस, सो तुला जावंच लागेल. रिया म्हणाली, आज एक मीटिंग आहे संध्याकाळी 5 वाजता, नंतर डिनर पण आहे. आकाश म्हणाला, I know, मी पण असणार आहे ना तिथे तुझ्यासोबत मीटिंगला. रिया म्हणाली, पण आकाश, या सगळ्याला उशीर खूप होईल ना रे. वेदू माझी वाट बघत असेल आणि सगळी कामे आईवर पडतील. आकाश म्हणाला, हे बघ रिया, तुला या सगळ्या गोष्टींची सवय करून घ्यावीच लागेल. वेदूलाही होता होता सवय होईलच. आणि राहिला कामांचा प्रश्न तर आता तुझी सॅलरी पण चांगली आहे. तू घरकामाला बाई ठेव आणि तू तुझ्या कामांवर फोकस कर. अभिला सगळं व्यवस्थित हवं असतं. रिया म्हणाली, ओके. नंतर दिवसभर आकाश रिया सोबतच थांबलेला होता. आता रियाला जवळपास अंदाज आलेला होता तिच्या कामांचा. तशी ती हुशार असल्यामुळं आकाशला पण तिला समजावून सांगताना जास्त त्रास झालाच नाही. लंच ब्रेकमध्ये तिची ऑफिसमधल्या काही बाकी लोकांसोबत पण ओळख झालेलीच होती. सगळी कामं करता करता संध्याकाळ कधी झाली तिला कळलंच नाही. रियाने तिच्या घरी फोन करून तिला यायला उशीर होईल असं कळवलेलं होतं, पण वेदू थोडी नाराज झालेलीच होती. पण मग रियाने येताना तिच्यासाठी चॉकलेट्स घेऊन येईल असं प्रॉमिस केल्यावर ती जरा शांत झाली होती. अभि, आकाश, रिया तिघेही गाडीतून खाली उतरले. रॉयल हॉटेलसमोर त्यांची गाडी थांबलेलीच होती. ती तर हॉटेल बघतच राहिली. एवढं मोठं हॉटेल, असं महागड्या हॉटेलमध्ये जेवण, महागडी कपडे घालणे, फिरायला जाणे, हे सगळं तर ती विसरलेलीच होती. गेली 5 वर्ष ती तिच्या आर्थिक स्थितीमुळं फक्त तडजोड करत होती. अभि आणि आकाशच्या मागे मागे ती पण हॉटेलमध्ये शिरली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.